नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वतःचे घर होण्यासाठी, स्वप्नपूर्ती होण्यासाठी रोज तुम्ही 1 माळ हा मंत्र जप करा. मित्रांनो, कोणाला नको असते स्वतःचे घर? प्रत्येक व्यक्तीचे स्वतःच्या घराचे स्वप्न असतेच. पहिली जी वस्तू आपल्याला लागते, पहिली जी गोष्ट आपल्याला आयुष्यात लागते ती म्हणजे घर. आता ज्यांचं स्वतःचं घर आहे त्यांना सोडून जे लोक भाड्याच्या घरात राहत आहेत त्यांना कळत असेल की स्वतःचं घर असणं किती महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या घरासाठी आपल्या जीवनामध्ये संघर्ष करत असतो. त्याचे एक स्वप्न असते की माझं स्वतःचं हक्काचं छोटं का नसो पण घर हवं. आणि प्रत्येक माणूस याच्यासाठी एक एक पैसा जमवत असतो, संघर्ष करत असतो, मेहनत करत असतो. पण मित्रांनो, स्वतःचं घर होण्यासाठी संघर्ष लागतो, मेहनत लागते, अजून त्याच्यासाठी नशिबाची साथ देखील लागते. म्हणून तर व्यक्ती सेवा करतो, देवदेव करतो, उपाय करतो, देवघरात किंवा देवासमोर मंदिरात जाऊन त्याच्या इच्छा सांगतो. यासाठीच मित्रांनो हा मंत्र आहे. हा मंत्र तुमच्या घराचे स्वप्न पूर्ण करेल. आज नाही, उद्या नाही, पण काही दिवसात तुमच्या घराचे स्वप्न पूर्ण होईल. तुमच्या मेहनतीच्या पैशाने तुम्ही घर, स्वतःचे घर करू शकाल. फक्त मनोभावाने तुम्हाला हा उपाय आणि हा मंत्र जप करायचा आहे. मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्ही एक पूजेचे नारळ घ्यायचे आहे आणि ते नारळ घेऊन तुम्ही जवळच्या स्वामींच्या मठात किंवा स्वामींच्या केंद्रात गुरुवारच्या दिवशी जायचं आहे. तिथे गेल्यावर तुम्ही स्वामींच्या समोर ते नारळ ठेवायचं आहे आणि हात जोडून स्वामींना प्रार्थना करायची आहे की हे स्वामी समर्था, लवकरात लवकर माझ्या स्वतःचे हक्काचे घर होऊ दे. मी मेहनत करत आहे, मी पायी पायी जोडत आहे, फक्त माझ्या मेहनतीला यश येऊ दे आणि माझ्या स्वतःचे हक्काचे घर लवकरात लवकर होऊ दे. मित्रांनो, तुम्ही एकटे गेले तरी चालाल, पण जर तुम्ही जोडप्याने गेले, जर तुमचं लग्न झालेलं असेल किंवा तुमचे आई वडील असतील किंवा तुम्ही नवरा बायको असाल, तर तुम्ही जोडप्याने गेलात आणि तिकडं स्वामींच्या मठात, स्वामींच्या केंद्रात तुम्ही जर ही प्रार्थना केली तर नक्कीच ही फलदायी होते. त्यासोबतच मित्रांनो, तुम्ही हे काम झाल्यानंतर त्या दिवसापासून रोज तुमच्या घरात सकाळी किंवा संध्याकाळी मंत्राचे जप सुरू करा. पहिला मंत्र आपल्या स्वामींच्या श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप 1 माळ तुम्ही रोज करा. आणि त्यासोबत मित्रांनो, अगदी महत्त्वाचा मंत्र तो म्हणजे विश्वकर्माचा मंत्र. तुम्हाला माहीत असेल की विश्वाची निर्मिती, देवांचे महल ज्यांनी बनवले ते विश्वकर्मा, ज्यांनी स्वर्गाची निर्मिती केली, ज्यांनी इंद्राचे महल निर्मित केले ते विश्वकर्मा. ते जर आपल्यावर प्रसन्न झाले तर आपलं सुद्धा स्वतःचं हक्काचं छोटंसं घर होईलच. स्वामींना प्रसन्न करा, विश्वकर्मांना प्रसन्न करा. मित्रांनो, विश्वकर्मांचा मंत्र आहे ओम विश्वकर्माय नमः, ओम विश्वकर्माय नमः. या मंत्राचा जप 1 माळ आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप 1 माळ, या 2 माळ जप तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस करायचा आहे. पण त्याआधी गुरुवारच्या दिवशी स्वामींच्या मठात किंवा केंद्रात एकटे जा किंवा जोडपे असाल तर जोडप्याने तुम्ही जायचं आहे, म्हणजे नवरा बायकोंनी जायचं आहे. तिकडं नारळ ठेवायचा एक आणि प्रार्थना करायची आणि त्या दिवसापासून हे 2 मंत्राचे जप घरात सुरू करायचे. काही दिवसातच तुम्हाला नक्की तुमचं स्वप्नाचं घर होताना किंवा काहीतरी त्यामध्ये यश प्राप्त नक्की होईल. श्री स्वामी समर्थ.